मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 23 नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली एकमेकांशी बोलत असतात. अर्जुन म्हणतो, आपल्याला त्या गुलाबबाईला लगेच जाऊन उद्या भेटायलाच पाहिजे. ह्यांचं सगळं बोलणं चालू असताना तन्वी बाहेरून ऐकत असते. तन्वी विचार करते की ह्यांना मी किती उल्लू बनवलंय. कारण खरं तर तन्वीनेच जाऊन लोखंडांकडे त्यांना महिपतचं नाव घ्यायला सांगितलं होतं. तिने त्यांना पैसे चारलेले असतात आणि सदामैनाला सांगितलेलं असतं की त्या फोटोबद्दल तुम्हाला खोटं बोलायचंय. असं बोलायचं की तुम्हाला 4च मुली आहेत आणि ते फोटोशॉप करून तो फोटो तुम्ही त्या फोटोवरती लावलाय. म्हणजेच अर्जुनला असं वाटेल की महिपतचंच हे कारस्थान आहे आणि अर्जुन अजून खोलात शिरणार नाही. तन्वी हे पण कबूल करते त्यांच्यासमोर की बबली लोखंडे मीच आहे, सायली ही तुमची मुलगीच नव्हती. तन्वीने केलेला हा सगळा प्लॅन असतो आणि तिने पैसे दिल्यामुळे लोखंड्यांनी अर्जुन आणि सायलीला सगळं खोटं सांगितलेलं असतं. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली खाली नाश्त्याला आलेले असतात. अर्जुन म्हणतो, मामा काल तुम्ही फोन केलात की अस्मिता ताईला बरं नव्हतं, पण नक्की काय झालं काय कळलंच नाही. पूर्णाजी म्हणते, अस्मिताने काल गोंधळच घालून ठेवलेला. तिला म्हणे सचिन दिसला होता, तो पण पनवेलमध्ये आणि एका वेगळ्याच मुलीसोबत. सायली म्हणते, झालं तर मग तुमचा भासच झाला असेल किंवा दुसरा कोणतरी त्यांच्यासारखा दिसणारं तुम्हाला दिसलं असेल. तेवढ्यात सायलीला प्रतिमाचा फोन येतो. प्रतिमा म्हणते, सायली माझी खूप इच्छा आहे ग देवी आईच्या दर्शनाला जायची, तू येशील का माझ्यासोबत? सायली म्हणते, हो नक्की, माझं एक काम आहे ते झाल्यावर मी येईन. अर्जुन म्हणतो, नको राहू दे, तू जा त्या कामाला, मी आपलं काम करून येतो, तू प्रतिमा आत्यासोबत जा, शेवटी फॅमिली कम्स फर्स्ट. नंतर आपल्याला दाखवतात की साक्षी महिपत सोबत भांडत असते. ती म्हणते, हा सचिन असा विचित्र वागलाय ना तेव्हापासून माझं सगळं हातातून सुटत चाललंय असं वाटते. अर्जुन सुभेदाराच्या बहिणीला बघून तो असं का वागला मला समजतच नाहीये. महिपत म्हणतो, तुझा बाप जिवंत असेल तोपर्यंत असं काही होणार नाही. बाप जिवंत असताना तर मला असं लपून छपून जगायची गरज नसती लागली. अण्णा आपण एक काम करूया, मला तो काल माणूस भेटलेला ना, आपण त्याने सांगितलेलं तसंच वागूया. मग महिपत म्हणतो, कोण माणूस भेटला होता? मग साक्षीने सगळा घडलेला प्रकार महिपतला सांगितलं. तेवढ्यात तिथे सचिन येतो. सचिन म्हणतो, काय चाललंय डिस्कशन? महिपत तिकडून निघून जातो. साक्षी म्हणते, सचिन अण्णांना एक पूजा घालायची देवी आईच्या देवळात, आपण करूया ती त्यांच्यासाठी तरी. दुसऱ्या दिवशी ते दोघं जण देवी आईच्या दर्शनाला बसलेले असतात. सचिन मात्र मास्क घालून बसलेला असतो, म्हणजे त्याला कोणी ओळखू नये. आणि तेवढ्यात सायली आणि प्रतिमा त्या देवळात जात असतात. इकडे आपल्याला दाखवतात की अर्जुन गुलाबबाईकडे आलेला असतो. गुलाबबाईकडे जाऊन ती घाबरते, म्हणते, साहेब तुम्ही सारखं सारखं माझ्याकडे येऊ नका, नाहीतर मी लोकांना वाटेल मी काहीतरी गुन्हा केलाय. अर्जुन म्हणतो, मला काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, मी त्याच्यासाठी आले. चालेल चला पटकन आत चला. नंतर आपल्याला दाखवतात की सायली आणि प्रतिमा देवदर्शनासाठी रांगेत उभे असतात.
पण त्यांचं देवदर्शन व्हायला उशीर होत असतो, कारण महिपत आणि बाकी सगळे यांची देवळात पूजा चालू असते. अर्जुन गुलाबबाईला म्हणतो, मला एक गोष्ट सांगा, बबली लोखंडेच्या चेहऱ्यावर किंवा अंगावर कोणती अशी खूण होती का जी तुम्ही पटकन सांगू शकाल? ती म्हणते, ओ बबली लोखंडे तर तुमचीच बायको आहे, तुम्हाला नाही माहिती? अर्जुन म्हणतो, विचारलेल्या प्रश्नांची फक्त उत्तरं द्या. गुलाबबाई म्हणते, असं काही खूण नव्हती चेहऱ्यावर, पण एक खांद्यावर खूण होती, भाजलेल्याचा चटका होता. अर्जुन म्हणतो, भाजलेल्याचा? म्हणते हो, ती गल्लीतली मुलं खेळायची ना, तर एका मुलाने तिला रोज जोरात ढकलून दिलं आणि ती जाऊन एका बाईकवर पडली आणि बाईकचा सायलेन्सर गरम होता, त्याचा चटका तिला बसला आणि एवढा मोठा चटका होता ना की अशी खूण आहे ना ती मेल्याशिवाय जाणार नाही. अर्जुन म्हणतो, सायलेन्सरचा चटका लागलाय म्हणजे खूपच मोठी खूण असणार. प्रतिमा सायलीला म्हणते, तू तुझं मन खट्टू करून घेऊ नकोस. लोखंड्यांनी जे काही केलं तुमच्यासोबत ते खूप वाईट होतं, पण याचा अर्थ तू स्वतःवर शिक्षा करून घ्यायचीस असं नाही. तू तर मला जीवनदान the less आणि त्याचं फळ तुला मिळेलच. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की प्रतिमा देवदर्शनाच्या लाईनमध्ये उभी असते. तेवढ्यात तिला महिपत दिसतो. त्याच्या हातात आरतीचं ताट असतं आणि त्याच्यात आग पेटलेली असते. महिपत ते ताट घेऊन देवीभोवती प्रदक्षिणा घालत असतो. तेवढ्यात प्रतिमाला तिला काल पडलेलं स्वप्न आठवतं आणि त्या स्वप्नामध्ये जो माणूस तिला दिसलेला असतो तो महिपत सारखाच असतो. प्रतिमा त्याच्या जवळ जाते आणि म्हणते, तूच होतास तो. आणि महिपतच्या सगळं लक्षात येतं आणि तो तिला घाबरवायला जातो. प्रतिमा लगेच चक्कर येऊन पडते, कारण तिला हा त्रास असह्य होतो. सायलीच्या हे लक्षात येतं. सायली म्हणते, प्रतिमा त्या आगीला बघून घाबरल्या की महिपतला बघून घाबरल्या? मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटलाय कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.